झाली आणि VSIनी राज्यातल्या सर्व साखर कारखान्यांच्या पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, प्रमुखांना बोलवलेलं होतं आणि या साखर कारखानदारीमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, मग डिस्लरीमधले असतील, कोजनमधले असतील किंवा सोलरच्या संदर्भातले पण काही अडचणी आत्ता सांगितल्या. रूफटॉपवर जर तुम्हाला सोलर पॅनल बसवायचं असेल तर काही असेल, अशा अनेक विषयाच्या संदर्भामध्ये किंवा इफिशियन्सी वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा या सगळ्याच्याबद्दल साधक बाधक चर्चा झाली. आणि त्याच्यात आणखीन एक महत्त्वाची चर्चा होती ती म्हणजे AIची होती, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कृत्रिम बुद्धिमत्ता या गोष्टीचा वापर करून सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. त्यावेळेस आपलं कृषी क्षेत्र पण ह्याच्यामध्ये मागे राहायला नको म्हणून आम्ही सरकार म्हणून पण प्रयत्न करतोय, परंतु त्याचबरोबर VSI हे एक महत्त्वाचे संशोधन केंद्र आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी पण यंदा साधारण 5,000 शेतकऱ्यांना आपल्याला पहिले होते 9,250, आता 18,250 रुपये इन्सेंटिव्ह हेक्टरी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. बाकीचे 6,750 रुपये साधारण ते कारखाने भरतील. अशा पद्धतीनं हेक्टरी 25,000 रुपये त्या शेतकऱ्याला, त्या लाभार्थ्याला द्यायचं ठरवलं गेलेलं आहे. आणि 3 रुपयाला जे रोप होतं ते 2 रुपये किंमत केलेली आहे, त्याच्यात 1 रुपया इन्सेंटिव्ह प्रतिरोपाला द्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं साधारण हेक्टरी 12,000 ते 12,500 रोपं लागतात, तर त्याचा विचार केला तर जवळपास 24 ते 25,000 रुपये किंमत होती, ती शेतकऱ्यांनी मात्र भरायची, त्यांना स्वतःचं ठिबक करावं लागेल. अशा पद्धतीनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आणि त्याच्याबद्दल सगळ्यांना आज माहिती देण्यात आली. अर्थात कुठले 5,000 शेतकरी तर जे फर्स्ट कम फर्स्ट येतील त्या 5,000 शेतकऱ्यांना हा बेनिफिट दिला जाईल. यदा कदाचित महाराष्ट्रातल्या काही भागातल्या शेतकरी 5,000 पेक्षा जास्त वर आले तर मी तिथं सुतोवाच असं केलं की त्यांच्याबद्दल कृषी मंत्रालय काय तो निर्णय घेईल. मी कृषी मंत्र्यांशी आणि राज्याच्या प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून त्याच्यातनं मार्ग त्या ठिकाणी काढेल. कारण मला जो अनुभव आहे, एकदा शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या कुणाच्या शेतावर AIचा वापर केल्यानंतर ऊस घेतला तर पाण्याची बचत होती, खताची बचत होती, टनेज वाढतं, अशा बऱ्याच काही गोष्टी होतात आणि जमिनीचाही पोत चांगला राहतो. तर शेतकरी पुढच्या वर्षी, आणि ही योजना म्हणजे VSIची ही यंदाच्या वर्षी करताच आहे, पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना एकदा अंदाज आला किंवा टनेज जास्त निघतं तर मग शेतकरी पुढे येतील. मग त्यावेळेस मात्र राज्य सरकार.